नमस्कार, मी सुवर्णा. दिवसभराच्या बातम्यांमध्ये सुरुवातीलाच एक अत्यंत धक्कादायक संतापजनक बातमी आपण बघणार आहोत. दोन महिलांवर दरोडेखोरांनी बलात्कार केला. या दोन्ही महिला शेतमजूर महिला होत्या. ही शेतमजूर महिलांवर अत्याचाराची घटना समोर आलेली आहे. अजून एक संतापजनक बाब अशी की दोन्ही महिला गर्भवती असल्याची माहिती तोंडोळी गावात समोर आली आहे. गावात दोन शेतमजूर महिलांवर दरोडेखोरांनी सामूहिक पाशवी बलात्कार केलाय. बिहार राज्यातून मोलमजुरी करण्याकरता या दोघी आलेल्या होत्या. दोन दाम्पत्य होती जी तोंडोळी गावातील शेतवस्तीवर राहत होती. बुधवारी पहाटे 1:30 वाजण्याच्या सुमारास 7 दरोडेखोरांनी शेतवस्तीवर दरोडा घातला. दोन महिलांवर पाशवी बलात्कार केला. यातील एक महिला ही 15 दिवसांची बाळंतीण आहे आणि दुसरी महिला ही 8 महिन्यांची गर्भवती असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. या दोन महिलांवर तब्बल 7 जणांनी बलात्कार केल्याची संतापजनक घटना घडली आहे. यानंतर राज्यभरातून संताप व्यक्त होतोय, औरंगाबाद शहरातून संताप व्यक्त होतोच आहे. एमआयएमचे नेते इम्तियाज जलील आपल्या सोबत आहेत. इम्तियाज जलील, खूप धक्कादायक ही घटना आहे, संतापजनक आहे. दोघीही गर्भवती होत्या आणि त्यांच्यावर पाशवी बलात्कार झालाय.
म्हणजे खूपच भयानक हे घटना आहे आणि माझी अपेक्षा आहे की सरकार याच्या बाबतीत लवकरात लवकर काही ठोस कारवाई करतील. आम्ही पोलीसच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनाही बोललेलो आहे. आणि दुर्दैव म्हणजे पैठण म्हणजे शिवसेनेचे जे मंत्री आहे भुमरे साहेब त्यांचं गाव आहे आणि तिथे दोन महिलांवर आणि तेही गर्भवती महिलांवर असा सामूहिक बलात्कार होणे म्हणजे महाराष्ट्रामध्ये काय चाललेलं आहे, काय लॉ अँड ऑर्डरची परिस्थिती आहे, याच्या बाबतीत आपल्याला सगळ्यांना विचार करण्याची आवश्यकता आहे. हे कोण लोक आहे ज्यांनी हे केलेले आहे कृत्य, याच्या बाबतीत माझी अपेक्षा हे आहे की पोलिसांनी लवकरात लवकर जे कोणी दोषी असतील त्यांना अरेस्ट करून त्यांच्यावर एक फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये केस चालवून त्यांना फाशीच्या शिक्षाऐवजी कोणतीही दुसरी शिक्षा नको द्यायला पाहिजे. कारण 7-8 महिन्याच्या गर्भवती महिलांवर असे 7-7 लोक सामूहिक बलात्कार करत असेल आणि आपण फक्त हे गप्पा मारणार असेल सरकार की आम्ही महिलांच्या सुरक्षेच्या बाबतीत किती चिंतित आहे आणि काय काय आम्ही कायदे कानून आणलेले आहे, मग हे असं नराधमांना का भीती वाटत नाही असा कृत्य करण्याच्या अगोदर? हे म्हणजे खूपच एक भयानक एक केस समोर आलेला आहे आणि मी स्वतः IG आणि जे SP आहे त्यांना प्रत्यक्ष बोलून लवकरात लवकर त्यांना अरेस्ट करून कठोर कारवाईची मागणी करणार आहे.
नक्की इम्तियाजजी, पण आपण जर महाराष्ट्रामधल्या मागच्या काही वर्षातल्या घटना पाहिल्या, महिलांवरच्या अत्याचाराच्या घटनांमध्ये प्रचंड वाढ झाली आणि विशेष करून अल्पवयीन मुलींवर.
त्याचं प्रमुख कारण मला हे वाटतं की हे जे लोक असते अशा प्रकारचे कृत्य करणारे, त्यांना असं वाटतं की हे केस जे आहे ते अनेक वर्ष चालणार आहे आणि अनेक वर्षानंतर ते काही ते सुटून जातात. म्हणजे ते भीती व्हायला पाहिजे. म्हणजे आम्ही तर एक मागणी केली होती की जे सौदी अरेबियामध्ये हे असं बलात्कारांची शिक्षा देण्यात येते, भर रस्त्यावर त्यांना शिक्षा देण्यात येते, तशा प्रकारची काही कारवाई असायला पाहिजे. कारण काय आहे की जे लोक असं करतात की त्यांना असं वाटतं की नाही कोर्टामध्ये आपण अनेक वर्ष हे केस चालवू, तर असे कमीत कमी हे बलात्काराचे केस कमी करण्यासाठी मला असं वाटतं की सगळे केसेस जे आहे ते फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये चालवून त्याचं खूप मोठ्या प्रमाणे त्याचे पब्लिसिटी करून की हे अशा कृत्य केल्यावर तुम्हाला कशी फाशीची शिक्षा देण्यात येतं हे सांगायला पाहिजे. काय आहे की आता घटना घडली, आता काही संगठन बाहेर येतील, मग ते कॅन्डल लाईट मार्च करतील आणि त्याचा निषेध करतील, हे सगळे हे आहे ते चालतील, पण जोपर्यंत सरकार याच्या
नक्की म्हणजे भीती बसली पाहिजे, जरब बसला पाहिजे एखाद्याला अशी अशी गोष्ट किंवा असं कृत्य करताना तो धजावला पाहिजे, 10 वेळा त्याने विचार केला पाहिजे, अशी यंत्रणा उभी झाली पाहिजे असं म्हणताय इम्तियाजजी तुम्ही. धन्यवाद, तुम्ही News18 लोकमतशी बोललात त्याबद्दल. औरंगाबादचे एमआयएमचे खासदार इम्तियाज जलील आपल्यासोबत होते, जे कठोर शब्दामध्ये या घटनेची निंदा करत होते. आमचे प्रतिनिधी सिद्धार्थ गोदाम यांच्याकडून आपण अधिक माहिती घेऊया. सिद्धार्थ, खूपच संतापजनक ही घटना आहे. या दोन महिलांवर अत्याचार झालेला आहे, सामूहिक बलात्कार त्यांच्यावर झालेला आहे. आत्ताचं काय अपडेट?
निश्चित सुवर्ण, ही अत्यंत संतापजनक घटना तर आहेच आहे, मात्र ज्या पद्धतीनं सगळ्या गोष्टी पोलिसांनी हाताळायला पाहिजे, कदाचित पोलीस त्या ठिकाणी SP त्यानंतर दुपारी त्या ठिकाणी गेले, पहाटे पोलीस त्या ठिकाणी होते, मात्र घटनेचं गांभीर्य पोलिसांना नव्हतं. त्यानंतर 10, 10:30च्या नंतर घटनेचं गांभीर्य पोलिसांना कळालं आणि ज्या पद्धतीनं आरोप झाला तो तर अगदी घृणास्पद आहे. जवळपास 7 ते 8 दिवसाची बाळंतीण बाई आहे, तिच्यावर 5 ते 6 लोकांनी जबरी अत्याचार केला. आणखी एक दुसरी महिला, तिच्यावर जबरी अत्याचार केला. अनेक तिथल्या पुरुषांना मारहाण केली, तिथले काही सामान दरोडेखोरांनी लुटून नेलेलं आहे, काही मोबाईल असतील किंवा इतरांना सगळ्यांना मारहाण करून त्या ठिकाणी ते पळून गेलेले आहेत. पोलिसांनी आता पावलं उचललेली आहेत. 2 टीम तयार झाल्याचं सूत्रांनी सांगितलेलं. एक टीम सोलापूरच्या दिशेने गेलेली आहे आणि एक टीम नगरच्या दिशेने गेलेली आहे. कदाचित सुगावा लागेल का नाही लागेल माहीत नाही, मात्र पोलिसांनी आता सुरुवात केलेली आहे आणि आता ही घटना राज्यामध्ये या घटनेने खळबळ उडाली आहे. त्यामुळे अनेक सामाजिक संघटनेचे लोकही आता त्या गावा आणि घटनास्थळाकडे जाण्याच्या तयारीत आहेत. एकंदरीतच लवकरात लवकर जर याचा तपास लागला आणि ज्या पद्धतीने इम्तियाज जलील यांनी मागणी केलेली आहे की फास्ट ट्रॅक कोर्ट वगैरे या नंतरच्या गोष्टी आहेत, मात्र सगळ्यात आधी एवढं घृणास्पद कार्य करणाऱ्या, एवढं घृणास्पद जे आहे प्रकार करणाऱ्या दरोडेखोरांना लवकरात लवकर पकडणं अत्यंत महत्त्वाचं आहे.
नक्की. सिद्धार्थ, काही क्षणासाठी आपल्याला थांबवते.
सुवर्णा,
ज्यांच्या बरोबर ही सगळी घटना घडली आहे त्या पीडित महिलांचे नातेवाईक यांच्या प्रतिक्रिया आपल्यापर्यंत पोहोचल्या आहेत. सिद्धार्थ, त्या आधी बघणार आहोत.
कुछ हथियार वगैरह थे क्या?
हथियार था, कुल्हाड़ी थे, चाकू थे इसमें।
किसको मारा?
मेरे पर हमला करने का कोशिश किया वो, लेकिन वो निकल आया तो इसलिए मेरे को मारा नहीं।
11 बजे आया था, हमारे ऊपर हमला किया उन्होंने। बाद में हमारा पैसा वैसा सब लूट के गया, हमारा हाथ पैर बांध दिया, हमारा बाया लोग का गलत गलत काम किया उन लोगों ने। हम MP से, मध्य प्रदेश से हम।
अत्यंत धक्कादायक ही घटना आहे. औरंगाबादमध्ये ही घटना घडलेली आहे. दोन महिलांवर अत्याचार करण्यात आलेला आहे. या दोघींवरही सामूहिक बलात्कार झाला आहे. शेतमजूर महिला या होत्या आणि बिहारमधून आलेल्या होत्या. आमचे प्रतिनिधी सिद्धार्थ गोदाम आपल्या सोबत आहेत. सिद्धार्थ, आत्ता पोलीस कारवाई संदर्भात काय अपडेट?
पोलीस त्या ठिकाणी आहे, संपूर्णपणे परिसराचा जो आहे पंचनामा करण्यात आलेला आहे. प्रत्येक गोष्ट पोलीस त्या ठिकाणी तपासून घेत आहेत. डॉग स्क्वॉड त्या ठिकाणी गेलेले आहेत आणि फॉरेन्सिकची लॅबसुद्धा त्या ठिकाणी, फॉरेन्सिकची टीमसुद्धा त्या ठिकाणी गेलेली आहे. प्रत्येक जे काही पुरावे होऊ शकतात किंवा दरोडेखोरांची ओळख पटू शकेल अशा पद्धतीच्या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी तपासल्या जात आहेत आणि दरोडेखोरांना बघितल्याचं अजूनही नातेवाईकांनी सांगितलं नाही, कारण दरोडेखोरांनी जे आहे तोंडाला कापडं बांधलेली होती, रुमाल बांधलेले होते, तर ते रुमाल जे होते त्या पद्धतीने आता कॅमेऱ्यावर नातेवाईक बोलायला तयार नाही. मात्र जे रुमाल बांधले होते ते जे आहे आपल्या राज्यामध्ये, आपल्या राज्यातील ग्रामीण भागात रुमाल जे बांधले जातात तशा पद्धतीचे रुमाल बांधले होते अशी प्राथमिक जबाबामध्ये माहिती त्यांनी दिलेली आहे. सगळ्या बाजूनी पोलीस तपास घेत आहे. डॉग स्क्वॉड तिथे जवळपास 1-2 किलोमीटरपर्यंत त्यांनी तपास काढला, मात्र पुढं काय हाती लागलेलं नाही. त्यांच्या मात्र दोन टीम जे आहेत, एक सोलापूरकडे आणि एक नगरकडे रवाना झालेले आहे. मोठ्या प्रमाणात पोलिसांचा ताफा आता यामध्ये गरज पडली तर आणखी टीम बनवल्या जाणार असं निमित गोयल आणि SP जे आहेत त्यांनी सांगितलेलं आहे.
नक्की
एकंदरीतच पोलिसांनी सुरुवात तर केलेली आहे, मात्र अजून पोलिसांच्या हाती काही लागलेलं नाही. मात्र ज्या पद्धतीने पोलिसांनी वेग घेतला तपासाला, काही ना काही हाती लागण्याची शक्यता लगेच.
नक्की. सिद्धार्थ, तुम्ही असे सोबत राहा. खरं तर या दरोडेखोरांना हैवान म्हणायचं, सैतान म्हणायचं, किती संतापजनक ही घटना घडलेली आहे याविषयी अधिक माहिती घेऊया, बोलूया अधिक. आमचे प्रतिनिधी सिद्धार्थ गोदाम आपल्या सोबत आहेत. पण बुलेटिनमध्ये एक छोटासा ब्रेक पहा फक्त News18 Lokmat.